नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा इन्शुरन्स कंपनीमध्ये साठ हजार रुपये महिना एवढी पगार असलेली संधी तुम तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. इन्शुरन्स सेक्टरमध्ये जे लाईफ इन्शुरन्स, जनरल इन्शुरन्स असतात, त्या त्यानंतर प्रॉपर्टी इन्शुरन्स असतात, त्याचबरोबर भारतीय कृषी विमा कंपनी म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी जो विमा सरकारने तयार सुरुवात केली त्याची ए I C अतिशय महत्त्वाची कंपनी आहे, Agriculture Insurance Company of India Limited. आता ए I C company जी आहे त्याचे जे प्रमोटर्स आहेत ते तुम्ही बघाल, NABARD, General Corporation of General Insurance Corporation India G I C, United India Assurance Company Insurance Company, United India Insurance Company, National Insurance Company, New India Assurance Company Limited आणि ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड हे सगळे प्रमोटर्स आहेत या कंपनीचे. आणि त्यांचा जो मूलभूत हेतू आहे तो हा आहे की शेतकऱ्यांना जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा इतर कारणामुळे शेती शेतामधल्या मालाची जी हानी होते त्याच्यापासून इन्शुरन्स मिळावा, त्याच्यापासून त्यांना त्यांचं सुरक्षा व्हावी, यासाठी भारतीय सरकारने हे कंपनी सुरू केलेली आहे आणि अतिशय चांगलं काम करते ते. याच्यामध्ये जर आपण गेलो करिअरमध्ये आणि वॅकन्सीमध्ये, याच्यामध्ये हे जे आहे recruitment of fifty five management trainees generalist I T in actuarial disciplines, याच्यामध्ये जो क्वालिफाईंग क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कोणताही ग्रॅज्युएट हा चालू शकतो, फक्त आय टीसाठी मला वाटतं बी बी टेक आहे, बाकी सगळे जे आहेत ते फुल टाईम कोर्स आहे ग्रॅज्युएशनचा रेकग्नाइज युनिव्हर्सिटीकडून आणि साठ टक्के मार्क्स असं आहे, ते आपण बघणारच आहोत. पण अतिशय उत्कृष्ट संधी आहे आणि साठ हजार रुपये स्टार्ट आहे पहिल्या वर्षी प्रोबेशनमध्ये असताना. आणि जर तुम्ही प्रोबेशनमधून पुढे गेला, आपण पुढे बघणारच आहोत, तर मात्र तुमचा पगार नव्वद हजार रुपये पहिना पर महिना होणार आहे, प्रति महिना. त्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे आपण करिअर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये काम करत असताना पहिला जॉब मिळण्याबरोबरच पुढे ज्या करिअरमध्ये जे काही चढ उतार येणार आहेत त्याच्याबद्दलची चर्चा आपला हा आपला मूळ हेतू आहे. पहिला जॉब मिळतोच धडपड केल्यानंतर, ॲटिट्यूड इश्यू जर नसेल तर पहिला जॉब मिळायला काही हरकत नाही, काहीही संकट येत नाही. पण आपल्याला काही कॉम्प्रोमाइज करावं लागतात, आपलं गाव सोडावं लागतं, आपल्या आपले ह हे आपले जे ह हटवादी भूमिका असते, हट्ट करण्याची जी मानसिकता असते की मी याच ठिकाणी जॉब करणार, मला एवढाच पगार पाहिजे वगैरे वगैरे, हे जर सोडलं तर शंभर टक्के जॉब मिळू शकतो. मार्केट अजूनही चांगलं आहे त्या त्या मानाने. परंतु हे जॉब आपले दोन फोकस आहेत. टॅक्टिकल इन्फॉर्मेशन जी आपण देतो ती जॉब कसा मिळावा पहिला, आणि त्याचबरोबर दुसरी जी करिअर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये आपण काय करतो, पुढच्या तीस चाळीस वर्षामध्ये आपल्या करिअरमध्ये जे काही घडामोडी, जे काही उलथापालथ होणार आहे त्याची आपल्याला सुरुवातीलाच माहिती असणं आणि त्याला त्याची आपली मानसिक तयारी असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. याची चर्चा आपण करत असतो. आणि तुम्ही जो हा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर बघताय त्याच्यावर आपण हे सगळे व्हिडिओज अपलोड करत असतो, हे अतिशय महत्त्वाचं आहे. विशेषतः बाकीचे जे व्हिडिओज आहेत करिअर रिलेटेड, मी सगळे इंग्लिश आणि हिंदी दोन्हीमध्ये पण कर इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये पण करतो, परंतु जो जे करिअर रिलेटेड आहेत ते फक्त मी जाणून बुजून मराठीमध्येच करतो, जेणेकरून ज्याची माहिती जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत पोहोचावी. तर माझी रिक्वेस्ट अशी असेल किंवा सूचना असेल, सूचना वजा रिक्वेस्ट असेल की क माझ्या यूट्यूब चॅनलला माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचू शकेल. आता आपल्या मुद्द्यावर परत येऊया. हे जे पंचावन्न ट्रे ओपनिंग आहे त्याची ता त्याचे जे फॉर्म्स आहेत त्याची भरण्याची तारीख आहे तीस तारीख, म्हणजे आज आज सकाळी आठ वाजता ही फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत हे फॉर्म आपण भरू शकतो. आता या याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला डिटेल रिक्रुटमेंटची जी त्यांची नोटीस आहे ती आपल्याला बघायला मिळते. इकडे अप्लाय नाव आपण दुसऱ्या सेक्शनमध्ये बघणार आहोत. अप्लाय नाव केल्यानंतर काय होतं ते आपण बघणार आहोत. त्याच्या आधी जेव्हा आपण ह्या डिटेल ॲडव्हर्टिजमेंटवर क्लिक करतो तेव्हा आपल्याला हे ही फाईल बघ दिस दिसते. याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, जे आपण सुरुवातीला बोललो की सिक्स पब्लिक सेक्टर कंपनी एकत्र येऊन त्यांनी स्पेशालिटी क्रॉप इन्शुरन्स प्रोव्हायडर म्हणजे agriculture insurance company India limited company of India लिमिटेडची form केलेलं आहे आणि ते अतिशय उत्कृष्ट काम करत आहे. त्याच्यामध्ये नॉन लाईफ इन्शुरन्स सेक्टरमध्ये त्यांचं काम चाललेलं आहे. आज तीस जानेवारी दोन हजार पंचवीसला फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. वीस फेब्रुवारीपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो आणि ऑनलाईन एक्झामिनेशन जे आहे, फॉर्म तुमचा भरल्यानंतर, स्क्रुटिनी झाल्यानंतर तुमचं सिलेक्शन झालं परीक्षेला भरण्यासाठी, परीक्षेला उपस्थित राहण्यासाठी ऑनलाईन परीक्षा, तर मार्च एप्रिलमध्ये ही परीक्षा होईल साधारण आणि त्यानंतर मग तुमच्या मेरिटनुसार वगैरे पुढची प्रोसेस आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूया थोडीशी जास्त माहिती का घेण्याबद्दल याच्याबद्दल. याच्यामध्ये ज्या वेकन्सीज आहेत त्याच्यामध्ये आय टीसाठी वीस, ॲक्च्युरियल ॲक्च्युरियल म्हणजे statistic calculations of life expectancy, एक ॲक्च्युरियल सायन्स आहे, इन्शुरन्स रिलेटेड हे सेक्ट सेक्टर आहे आणि जर्नलिस्ट जे पोस्ट आहे त्याच्यामध्ये वीस तीस अशा पंचावन्न वॅकन्सीज आत्ता उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये सरकारी कंपनी असल्यामुळे ऑब्व्हियसली बाकीचे जे रिझर्वेशनचे वगैरे जे सु सुविधा आहेत त्या सगळ्या आहेत, त्याचे डिटेल्स तुम्हाला बघायला मिळतील इकडे. हे जी फाईल आहे ती जरूर अवश्य वाचा, मी सगळं कव्हर करणार नाही आहे, त्यासाठी खूप वेळ लागेल. ट्रेनिंग पिरियड जो आहे तो एक वर्षाचा असणार आहे आणि ट्रेनिंग पिरियड कंप्लीट झाल्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर स्केल वन, ज्याचा पगार नव्वद हजार असतो, अशी तुमची नेमणूक केली जाणार आहे. हे हे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपली जर प्रोबेशनल ऑफिसर म्हणून जर नेमणूक झाली साठ हजार रुपये प्रति महिना आणि जर आपण तो जो त्यांचा ठराविक कालावधी आहे minimum period of two years after probation, म्हणजे टोटल तीन वर्षाचा कालावधी, त्याच्या आधी जर तुम्हाला सोडावंसं वाटलं तर तुम्हाला हे लिक्विडेटेड डॅमेजेस तुम्हाला द्यावे लागतील. एका वर्षाच्या आत सोडलं तर चार हजार चार लाख आणि एका वर्ष कंप्लीट केलं, प्रोबेशन कंप्लीट केल्यानंतर त्यानंतरचं एक वर्ष म्हणजे दोन वर्ष काम केल्यानंतर सोडलं तुम्ही तर दोन लाख द्यावे लागतील. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या तुम्ही. त्याचा बॉन्ड वगैरे तुम्हाला लिहून द्यावा लागणार आहे. साठ हजार रुपये प्रति महिना अशी जी मॅनेजमेंट ट्रेनिंगची पगार असणार आहे, त्याचा पे स्केल दिलेला आहे पन्नास हजार नऊशे पंचवीस हा जो गव्हर्नमेंटचा स्केलचा प्रकार असतो तो त्याच्यावरून, आणि ते नंतर तुम्ही नव्वद हजार तुम्हाला पुढच्या वर्षी मिळतील तुम्ही जर त्यांच्या कंपनीमध्ये ॲब्सॉर्ब झाला तर.
Education qualification as of first December दोन हजार चोवीस. जर्नलिस्ट जे पोस्ट आहे त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन मिनिमम किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन कोणत्याही डिसिप्लिनमधून मिनिमम मार्क्स साठ टक्के असले पाहिजेत. आणि त्यानंतर स्पेशलिस्ट जी कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये त्याच्यासाठी ॲक्च्युरियलमध्ये बॅचलर्स डिग्री पाहिजे किंवा मास्टर्स डिग्री पण चालेल. त्याच्यामध्ये statistics, mathematics, actuarial sciences, economics, operation research from recognized university पाहिजे साठ टक्के मिनिमम, किंवा बॅचलर्स किंवा masters degree with in any discipline म्हणजे B A, B com, B S C काही चालेल, B B A, B tech वगैरे from a recognized university minimum sixty percent marks. त्याचबरोबर credit of minimum two papers from Institute of Actuaries of India I A I ins or Institute of Faculty of Actuaries I F O A U K, हे अतिशय महत्त्वाचं आहे, त्याचं तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी जी स्पेशालिटी कोर्स आहे तो स्पेशालिटी लोकेशन पोझिशन आहे ते इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. याचं क्वालिफिकेशन आहे B B Tech, M E, M Tech असलं पाहिजे कम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये, किंवा तुम्ही एम सी असाल तरी पण चालेल. तुमचा मिनिमम मार्क्स हे सिक्स्टी फाय सिक्स्टी पर्सेंटपेक्षा जास्त पाहिजेत. या एसेन्शियल डिझायरेबल स्किल्समध्ये software development, network administration, system administration, मी डिटेलमध्ये जात नाही आहे, तुम्हाला याच्या तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. इन्फॉर्मेशन सिक्युरिटीमध्ये इथिकल हॅकिंग वगैरे डिझायरेबल स्किल्स आहेत हे डिझायरेबल स्किल्स. त्याच्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशनचे सी जी पी ए वगैरे त्याचे डिटेल्स तिकडे दिलेले आहेत. आणि जो वयाची जी पात्रता आहे ते एकवीस वर्ष ते तीस वर्ष हे वय आहे. त्याचे जे रिलॅक्सेशन आहे कॅटेगरीनुसार ते पण इकडे दिलेलं आहे. अतिशय चांगली अशी संधी आहे, तुम्ही जर याचा फायदा उठवायचा विचार करत असाल तर उत्कृष्ट अशी संधी आहे. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो हे सगळं डिटेल्स तुम्ही वाचा, कारण मी त्यामुळे जात नाही. सिलेक्शन प्रोसेस अतिशय महत्त्वाची असते. सिलेक्शन प्रोसेस, तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये पहिले तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन दिल्यानंतर दोनशे मार्कांची परीक्षा घेतली जाईल, C B T computer based test. त्याच्या रिझल्टनुसार एक त्यातले एकशे पन्नास मार्क्स हे अडीच तासा एकशे पन्नास candidates have to appear online examination आहे ती दीडशे मार्कांची असणार आहे अडीच तासांची, म्हणजे दीडशे मार्क आणि दीडशे मिनिट्स असं दीडशे मार्क्स आणि दीडशे मिनिट असा प्रकार येतो. याच्यामध्ये साठ टक्केपेक्षा जास्त तुम्हाला मार्क आणावे लागतील. ऑनलाईन जी एक्झाम ऑनलाईन रिझल्टनंतर मिनिमम जे हे जे सिलेबस त्यांचा दिला आहे त्यांनी, जर्नलिस्ट पोझिशन जे आहे त्याच्यामध्ये test of reasoning, test of English language, test of general current affairs, insurance awareness, test of quantitative aptitude, computer literacy, descriptive English test, essay वगैरे. मॅक्सिमम मार्क्स आणि नंबर ऑफ क्वेश्चन्स इकडे दिलेले आहेत, ते तुम्ही अवश्य पहा. ॲक्च्युरियलमध्ये सेम टॉपिक्स आहेत, फक्त हे जे मॅक्सिमम मार्क्स आणि नंबर ऑफ क्वेश्चन्स आहेत ते बदलतात. आपण काही काही यातले जे टेस्ट आहेत त्या इंग्लिश आणि हिंदी दोन्हीमध्ये देऊ शकतो, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर तिसरा जो पार्ट आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, त्याच्यामध्ये पण हे सेम आहे, name of test or section, याच्यामध्ये मध्ये फक्त मॅक्सिमम मार्क्स आणि नंबर ऑफ क्वेश्चन्स बदलतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट जी आहे ती ऑनलाईन ऑनलाईननेच घेतली जाईल. याच्यामध्ये हे जे डिस्क्रिप्टिव्ह शेवटचे जे आहेत डिस्क्रिप्टिव्ह इंग्लिश टेस्ट, ती फक्त ऑनलाईन मोडमध्येच घेतली जाईल. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. एखादा जर तुमचा प्रश्न चुकला तर one fourth of the allotted mark, म्हणजे एका मार्काचा प्रश्न असेल तर पॉईंट ट्वेंटी फाय मार्क्स तुमचे कट केले जातील, असा त्याचा अर्थ होतो. याच्यामध्ये महत्त्वाचं, तुम्ही जर एस सी, एस टी किंवा ओ बी सी किंवा non creamy creamy layer, P W B D, person with benchmark disability असाल तर तुम्हाला ऑनलाईन एक्झामिनेशनच्या आधी जर काही ट्रेनिंग हवी असेल तर त्याची सुविधा पण यांनी दिलेली आहे. तिथं तुम्ही जेव्हा फॉर्म भरणार असाल तेव्हा त्याच्यामध्ये ते सेक्शन सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याचा ट्रेनिंगचा पुढची माहिती कळवण्यात येईल. इंटरव्ह्यूमध्ये हे जे रँकिंग तुमचं मेरिटनुसार रँकिंग तयार केलं जाईल. आता याच्यामध्ये पंचावन्न जागा असल्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार एकशे पासष्ट जणांचं सिलेक्शन होईल मेरिट लिस्ट, आणि ते एकशे पासष्ट लोकांनाच पुढची इंटरव्ह्यूची वगैरे तारीख दिली जाईल. आता याच्यामध्ये वेटिंग लिस्ट पण असणार आहे, त्यामुळे आपण जो ईमेल I D किंवा मोबाईल नंबर ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये देऊ तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण पुढची जी काही इन्फॉर्मेशन असेल ती त्याचवर आपल्याला मिळणार आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. काय बऱ्याच वेळा असं होतं की आपण ईमेल I D देतो आणि तो ॲक्सेस करत नाही, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी, बरीचशी माहिती आपल्याला जी कळत येते ईमेलवर ती आपल्याला कळत नाही आणि आपण मग मोलाची संधी गमावू शकतो. याच्यामध्ये हे सगळं झाल्यानंतर pre recruitment medical examination mandatory आहे. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. एक्झामिनेशन सेंटर्स एक्झामिनेशन सेंटर जे आहेत महाराष्ट्रामध्ये बघायचं झालं तर याच्यामध्ये पुणे, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, ग्रेटर मुंबई, एम एम आर म्हणजे मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन आणि नागपूर याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये होणार आहे. तुम्ही जर महाराष्ट्राच्या बाहेर असाल तर त्याची लिस्ट पण त्यांनी दिलेली आहे. हे सेंटर तुम्ही आपण जेव्हा ॲप्लिकेशन फॉर्म भरतो तेव्हा तिकडे आपले जे प्रेफरन्स आहेत ते पण द्यायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर मेरिटनंतर वगैरे कॉल लेटर येईल तुम्हाला, ते डाउनलोड करायचं आणि त्या एक डॉ कॉल लेटर आणि बाकीचे डॉक्युमेंटेशन, आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे जे काय असेल ते आणि तुमचे सर्टिफिकेशन्स घेऊन तिकडे जायचं आहे. हे लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळी काय लागतील ते पण दिलेलं आहे. अशा रीतीने हे सगळं जे आहे ही सगळी इन्फॉर्मेशन आहे इन्शुरन्स कंपनीमध्ये असलेल्या अतिशय उत्कृष्ट अशा संधीची, ज्याच्यामध्ये तुमचा सुरुवातीचा पगारच साठ हजार प्रति महिना असणार आहे. आणि तुम्ही जर एक वर्ष सक्सेसफुल कंप्लिशन केलं ट्रेनिंगचं आणि त्यानंतर तुमचं जर ॲब्सोर्प्शन स्केल वन अधिकारी पदावर तुमची नेमणूक झाली त्याच कंपनीमध्ये, तर तुमचा पगार लगेच नव्वद हजार रुपये प्रति प्रति महिना होईल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता अप्लाय कसं करायचं? ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन आपण बघणार आहोत. Payment of fees, photograph, signature, important points to be noted. याच्यामध्ये स्कॅन कसं करायचं हे सगळं त्यांनी दिलेलं आहे. फी जी आहे ती S C, S T, P W B डीसाठी दोनशे रुपये आहे. बाकी सगळ्या कॅटेगरीसाठी एक हजार रुपये ॲप्लिकेशन फी आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरताना तिकडे पेमेंट पण करावं लागणार आहे. हे अप्लाय ऑनलाईन आहे. त्यानंतर बाकी कोणी जर तुम्हाला म्हणालं की आम्ही तुमचे एजंट आहोत वगैरे आणि आम्ही तुम्हाला फॉर्म भरायला मदत करू किंवा जॉब मिळवण्यासाठी मदत करू, तर अजिबात विश्वास ठेवू नका. ऑथेंटिक वेबसाईट जी आहे A I C of India dot com, तिकडे जाऊनच तुम्ही त्याची लिंक मी ऑब्व्हियसली शेअर करणारच आहे, तिकडे जाऊनच कंप्लीट प्रोसेस कंप्लीट करा. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जे स्कॅनिंगसाठी जे डिटेल्स दिलेले आहेत ते पण तुम्ही फॉलो करा. उदाहरणार्थ हेच सिग्नेचरचा जे साईज आहे, फाईल साईज आणि डायमेन्शन्स वगैरे सगळे त्यांनी दिलेले आहेत. हे तंतोतंत फॉलो करा, कारण ॲप्लिकेशन दिल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट होऊ नये, अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे.
त्यामुळे हे डॉ ॲप्लिकेशन भरताना, ॲप्लिकेशन ऑनलाईन करताना या गोष्टींवर लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर हे पेज नंबर तीस नंतर पुढे सगळे अनेक्शर्स आहेत. तुम्ही जे काही संधी, जे काही कन्सेशन्स वगैरे घेणार असाल त्यातले कोणता फॉर्म आपल्याला लागू होईल हे लक्षात घेऊन त्या फॉर्म या फॉर्मॅटनुसारच त्या फॉर्म पण तुम्ही भरा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता कमिंग बॅक टू टॉपिक, आपला जो आहे इकडे मी पाहिलं, आपण जे पाहिलं हे डिटेल्ड ॲडव्हर्टिजमेंट पाहिली आपण. आता जेव्हा आपण अप्लाय नाव करतो तेव्हा हे पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये हे सगळे डिटेल्स दिलेले आहेत. तीस तारखेला सकाळी आठ वाजता सुरुवात झालेली आहे ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी. वीस फेब्रुवारीला आठ पी एम आठ संध्याकाळी आठ वाजेपर्यंतच आपण फॉर्म भरू शकतो. आणि last date of printing application is seventh March. हे ॲप्लिकेशन भरल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन फी पेमेंट केल्यानंतर त्याची प्रिंटआउट घ्यायची आहे. आपल्या रेफरन्ससाठी अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. तुम्ही फर्स्ट टाईम असल्यामुळे new click here for new registration इकडे क्लिक केल्यानंतर हे जे आहे first name, confirm first name, middle name, last name, full name, mobile number, confirm mobile number, alternate mobile number, email I D, हे सगळं केल्यानंतर सिक्युरिटी कोड भरल्यानंतर सेव्ह नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला पुढची जी माहिती आहे हे जे आहेत photo and signature, details, preview, uploads, payments हे सगळं करावं लागेल. पेमेंटची पण तुम्हाला लिंक तुम्ही जीपेने वगैरे करू शकता. एक हजार रुपयाचं पेमेंट आहे. हे तर सांगण्याचा मुद्दा असा की ए आय सीसारख्या अतिशय चांगल्या कंपनीमध्ये तुम्हाला जर संधी मिळत असेल काम करण्याची तर अतिशय उत्कृष्ट आहे आणि याचा तुम्हाला नक्की शंभर टक्के करिअरमध्ये फायदा होईल. कारण तुमच्या करिअरची सुरुवातच सुरुवातच जर ए आय सीसारख्या इन्शुरन्स कंपनीमध्ये झाली म्हणजे साधारण तीन वर्ष, पहिले वर्ष जर ट्रेनिंग आणि पुढची दोन वर्ष कंपल्सरी असं जर झालं तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होईल. याच्याबद्दल अजिबात मनात शंका बाळगू नका. सगळ्या शेवटी जाताना हे माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याला ला यूट्यूब चॅनल काही कारणामुळे दिसत नाही आहे, तर या बा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, जेणेकरून यूट्यूबवर जे चॅनलवर जे काही महत्त्वाची माहिती जॉब संदर्भात त्याचबरोबर करिअरचे बाकीचे जे विषय आहेत त्याच्याबद्दल पण आपण मांडत असतो आणि ती सगळ्यात जास्त मराठी लोकांपर्यंत पोहोचावी असा उद्देश आहे. धन्यवाद.